हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर आज आहे बेबीचं vaccine आणि जे जे vaccine आहे ते आहे 11व्या महिन्याचं. म्हणजे कसं की बेबी जोपर्यंत 18 वर्षापर्यंत जे आहे ते बेबीचे vaccines असतात. तर ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालो त्यावेळेस आम्हाला ना हे अशी हॉस्पिटलमधून अशी फाईल आलेली, vaccines कुठले कुठले आहेत 18 वर्षापर्यंतचं. तर ते आज मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे, कारण बेबीचे vaccines जे आहे सगळे जन्माला बर्थपासून तर 18 वर्षापर्यंत ते सगळे इम्पॉर्टंट आहेत. तर आजकाल प्रत्येक हॉस्पिटलमधून ना हे सगळे वॅक्सिनची जी लिस्ट आहे, म्हणजे एक चार्ट जो आहे तो दिला जातो. तर जेव्हा बर्थ झालं होतं बेबीचं त्यावेळेस आहे ना BCG वगैरे, हिपॅटायटिस वगैरे हे सगळे vaccines तिथेच हॉस्पिटलमध्येच देण्यात आलेले होते. आणि ज्यावेळेस 6 वीक्सचा जेव्हा बेबी होतो तर त्याच्यामध्ये हिपॅटायटिस B2 B1 असतं बर्थ वेळेस, आणि हिपॅटायटिस B2 जो आहे, रोटा व्हायरस वगैरे जे आहेत तर ते vaccine 6 वीक्समध्ये दिले जातात. तर आणि 10 वीक्सचा बेबी झाला होता ना, म्हणजे बरेच vaccine आहे, HB1 आहे, HIB1 आहे, IPV1 आहे, DPT किंवा DPTP1 आहे, PCV1 वगैरे आहे. तर 10 वीक्सचा जेव्हा बेबी होतो ना त्यावेळेस IPV2, DPT किंवा DTaP2, HIB, hepatitis B3, rota virus 2, म्हणजे जर 1 असेल तर 2 हा 10 वीक्समध्ये दिलेला होता. आणि 14 वीक्सचा बेबी झाल्यानंतर ना हिपॅटायटिस B4 वगैरे जे आहेत ते vaccine दिलेले. आणि 6 मंथचं ज्यावेळेस बेबी होतो मग त्यावेळेस इन्फ्लुएन्झा आणि डेंटल हायजीन अवेअरनेस, म्हणजे इन्फ्लुएन्झा मेन जे vaccine आहे ना ते दिलेलं. आणि 6 मंथ्सच्या पुढे जे बेबी होतं तर टायफॉईडचे वगैरे असे vaccines दिले जातात. तर 7 मंथ्स जेव्हा बेबी झाला तेव्हा इन्फ्लुएन्झा 2 दिलेला, आणि 9 मंथचं जेव्हा झालं तर ते MMR 1चं vaccine दिलेलं. आणि 12 मंथचं बेबी आत्ता जो आम्ही vaccine द्यायला जातो आहे तो आहे हिपॅटायटिस A1 तर आणि PCV booster. तर 2 8 दिवसाच्या गॅपमध्ये आम्ही ते vaccines देणार आहोत. तर ज्यावेळेस जेव्हा छोटा बेबी होता ना त्यावेळेस मी तुमच्याशी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की त्यावेळेस वॅक्सिनला जायच्या वेळेस तुम्ही काय काय कॅरी कराल. त्यावेळेस बेबी काय वरचं वगैरे खात नव्हता, त्यावेळेस मी तो व्हिडिओ बनवलेला होता. पण आता बेबी जवळजवळ आता 2-3 दिवसांनी 1 वर्षाचं होईल आणि 1 वर्षाचं vaccine द्यायला आम्ही चाललेलो आहे. बेबीला बऱ्याचशा गोष्टी समजतात, फूडमध्ये व्हरायटी, टेस्ट वगैरे समजते आत्ताच. तर त्याच्यासाठी मी काय काय कॅरी केलेलं आहे. मेन म्हणजे ना आता बेबी आपलं पाणी वगैरे पितो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिप्पर जे आहे, आपली वॉटर बॉटल जी आहे बेबीची ती कॅरी करायची. ती मी कॅरी केलेली आहे. आणि डायपर वगैरे जरी बेबी आता पहिल्यासारखा शिशू इतका करत नाही तरी पण इमर्जन्सीमध्ये 2 किंवा 3 डायपर हे ठेवायचेच. म्हणजे तुम्ही किती वेळासाठी बाहेर राहणार आहे त्या हिशोबाने तुमच्या बेबीच्या तुम्हाला माहिती असतं आता बेबी किती वेळाने शिशू करतो, त्या हिशोबाने डायपर्स महत्त्वाचे आहे आणि वाईप्स त्याच्यासोबत ठेवणं तेवढेच इम्पॉर्टंट आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त ना मी बेबीसाठी ना एक टॉईज वगैरे दिलेली आहे. आणि जे कपडे आहे, आता समर सीझन आहे तर मी याच्यावरती पण ब्लॉग बनवलेला आहे की कसे कपडे घालायचे. तर आत्ता बेबीचं जे वॅक्सिन आहे ते समरमध्येच आहे आणि ऑलमोस्ट आत्ता 11:30 वाजलेले आहे. आम्ही 15-20 मिनिटात निघणार आहोत. तर बेबीसाठी मी ना अगदी लूज असे कपडे घातलेले आहे कॉटनचे. आणि आता 12 वर्षा म्हणजे 1 वर्षापर्यंतचे जे बेबीचे वॅक्सिन जे असतात ना ते ओरल आणि मांडीवरती थाईजवरती असतात. तर असे कपडे घालायचे जे इझिली आपल्याला रिमूव्ह करता येईल आणि बेबीला इझिली वॅक्सिन देता येईल असे कपडे घालायचे. तर मी बेबीला शक्यतो आत्ता ह्या सीझनमध्ये ना हाफच पॅन्ट घातलेली आहे नी लेंथपर्यंत आणि हाफ स्लीव म्हणजे स्लीवलेस नाही आहे कारण ऊन खूप आहे. तर मी असे कम्फर्टेबलच क्लोथ्स त्याला आत्ता वेअर केलेले आहे. आणि एखादा छान व्हाईट कलरचा स्वॅडल वगैरे ठेवलेला आहे, म्हणजे जर इन केस तो ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे जर झोपला तर ते मेला छान त्याला असं गाडीवर AC वगैरे तर असतोच, पण असं छान त्याला स्वॅडल करू शकते म्हणजे थोडंसं. आणि याच्या व्यतिरिक्त ना बेबीसाठी फ्रूट आता तो खातो म्हणून 1-2 ऑप्शन्स फ्रूटचे मी ठेवलेले आहे. तर फ्रूटमध्ये मी केळी आणि चिकू घेतलेला आहे सोबत. जर इन केस त्याला चिकू नसेल खायचा तर तो केळीवरती शिफ्ट होऊ शकतो लगेच, म्हणजे जास्त प्रॉब्लेम येत नाही. आणि त्याचं एक फूड जे आहे, फीड जे आहे, म्हणजे मी त्याचा रव्याचा, आता आपल्याला एवढ्या दिवसामध्ये कळतंच की बेबी कुठल्या फूड जास्त खातो, तर ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त टँट्रम करणार नाही. मग त्या हिशोबाने मी ना त्याचं रव्याची जी खीर आहे, जी बदाम, अक्रोड आणि खजूर वगैरे घालून जी मी बनवते, तर खजूर मी हे ओलेच वापरते, तर ड्राय खजूर मी वापरत नाही. तर ह्याची जी खीर आहे ती मी ऑलरेडी बनवून घेतलेली आहे एका पॅक हवाबंद डबा असतो त्याच्यामध्ये. आणि एक टॉईज घेतलेली आहे जी त्याची सगळ्यात फेवरेट आहे. इथपर्यंत तर आपल्याला समजतंच की बेबीची कुठली टॉईज फेवरेट आहे, जेणेकरून तो इझिली शांत होऊ शकतो. कारण आता त्याला पेन वगैरे समजणार आहे, त्याच्यामुळे काय होतं ना की जर तिथं वॅक्सिन दिला आणि तो खूप रडला तर आपल्याकडे जर राहिला नाही तर थोडंसं टॉईजमुळे डिस्ट्रॅक्शन होऊन तो शांत होऊ शकतो. तर असं मी टॉईज वगैरे पण कॅरी केलेली आहे. आता ह्या वेळेस आहे ना कॅप, सॉक्स ह्या गोष्टी घ्यायची गरज नाही आहे, कारण आता समर सीझन आहे आणि बेबी मोठे झालेले आहे, त्याच्यामुळं स्वेटर, स्वॅडल खूप म्हणजे असं खूप काही घ्यायची गरज नसते. तर हे बेसिक ज्या गोष्टी आहेत मी घेतलेल्या आहे. आणि डॉक्टर आहे ना ज्यावेळेस वॅक्सिन देतात ना त्यावेळेस सजेस्ट करतात की पॅरासिटामॉल जी आहे ताप वगैरे येऊ शकतो तर ती द्यायची. तर बऱ्याच वेळेस आहे ना आम्ही घरी आल्यानंतरच त्याला पॅरासिटामॉल देतो. आणि जर तुम्हाला तसं जर खूप मोठी जर्नी आहे आणि 1-1.5 तासामध्ये पॅरासिटामॉल द्यायचं असेल तुम्ही ते कॅरी करू शकता, जसं तुम्हाला तुमचे डॉक्टर कन्सल्ट करतील तसं. तर आम्ही काय कॅरी करत नाही, कारण आम्ही 2 तासामध्ये 1.5 तासामध्ये ची जर्नी आहे, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न येऊन मग त्याला पॅरासिटामॉल वगैरे देतो. आणि बेबीला ना थाईजमध्ये जेव्हा इंजेक्शनच्या रूपामध्ये जेव्हा वॅक्सिन दिलं जातं ना, त्याच्यावरती अशी ना कॉटन आणि मग पट्टी केली जाते. तर डॉक्टर मोस्टली म्हणतातच की घरी गेल्यानंतर तुम्ही रिमूव्ह करा. आम्ही घरी आल्यानंतर ती लगेच रिमूव्ह करतो, कारण जास्त वेळ ठेवली ना की ती खूप ड्राय होऊन जाते आणि मग बेबी अजून इरिटेट होतो काढायच्या वेळेस वगैरे. मग त्याच्यामुळे आल्याला लगेच ती रिमूव्ह करून टाकतो. तर ह्या गोष्टी मी कॅरी करते सध्या बेबीच्या आता 12व्या 1 वर्षाचं जे वॅक्सिन आहे, तर ह्या मेन गोष्टी मी सोबत ठेवते. ब्रेस्ट फिडिंग तर ऑब्व्हियसली करेलच, पण त्याचं फूडचं मेन ठेवलेलं आहे आणि म्हणजे फूड, वॉटर, फ्रूट्स ह्या तीन गोष्टी मी मेन कॅरी केलेलं आहे, डायपर आणि वाईप्स वगैरे. म्हणून मी 6 महिन्यानंतर काय त्याचं एक्स्ट्रा पॅन्ट फक्त ठेवली, शर्ट वगैरे ठेवलेलं नाही आहे. आणि बऱ्याच वेळेस ना हॉस्पिटल आमचं फ्रेंडचं असल्यामुळे काय होतं, तिथं त्याच्या दुसऱ्या कॅबिनमध्ये आम्ही फूड वगैरे काही ड्रेस वगैरे चेंज त्यावेळेस करायचो. तर जशी सोय असेल त्या हिशोबाने तुम्ही लगेच ड्रेस वगैरे पण चेंज करून घेऊ शकता. तर मी आता काय त्याची पॅन्ट वगैरे कॅरी करायची आम्हाला गरज पडत नाही, त्याच्यामुळे मी पॅन्ट किंवा एक्स्ट्रा ड्रेस वगैरे घेत नाही. पण ह्या ज्या मेन गोष्टी आहे ह्या मी त्याच्या नक्की कॅरी करते अजूनही, कारण आता त्याचा आहे 1 वर्षाचं वॅक्सिन आहे. आता माहीत नाही तो कसा रिॲक्ट करेल, कारण ते तुम्हाला पुढे कंटिन्यू हा व्हिडिओ होईल तेव्हाच लक्षात येईलच. आता किती वॅक्सिन आहे आपलं?
हा, हेपॅटायटिस हे.
12 1 वर्षाचं आहे ना?
हा, 1 वर्षाचं हेपॅटायटिस ए किंवा जॅपनीज एन्सेफलायटिस आज देणार आणि एक आठवड्याने दुसरं देणार.
असं आहे एका वर्षाचं हिपॅटायटिस ए का बी बाबू? हेपॅटायटिस ए ना? वॅक्सिनला आम्ही निघालो.
मध्येच तो आजीसारखा असतो रे.
शी करतोय का? आओ चष्मा लावला तर माझ्याकडे तोंडाकडेच बघतोय. मम्माने काय लावलंय? काय लावलं मम्माने? ते बघा कसा बघतोय, चिकुडू चिकुडू. एसी लावा रे, एसी लावा रे, खूप ऊन पडलंय बाहेर. अय्यो मुलाने काय घातलंय? पोंचो उन्हाचा, ते ग्रीन वाला ना?
हा. हो, कापड असतं ते कवर सारखं.
हा, पण मी याच्या आधी समोर बघते, छोटा बेबी हलू नये म्हणून पडून बकेटमध्ये बसवलं. किती छान.
तुम्ही आधी जेवून घ्या.
हो.
उठायच्या आधी.
हो. सो आत्ताच पोचलो घरी आणि जवळजवळ 2:30 वाजले. मी म्हटलं ते तुम्हाला, आम्हाला लांब होतं ते फार आणि त्याच्यामुळे उशीर होतो, त्याच्यामुळे त्याचं फूड वगैरे सगळं घेऊन जायला लागतं. तर डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की मध्ये मध्ये जो खात नव्हता त्याचं पण कन्सर्न विचारलं. तर काय व्हायचं, आम्ही जी चपाती बनवायचो, आपण मीठ वगैरे टाकून जी चपाती बनवतो ना, तो मध्ये मध्ये खात होता. तर आता प्रॉब्लेम असा झाला की आता आम्ही विदाऊट मिठाची चपाती करतो आहे. म्हटलं त्याला मीठ नको जायला म्हणून. त्याचा पण प्रॉब्लेम असा झाला की तो आता ती चपाती खात नाही किंवा अळणी भात खात नाही. आपण आता मीठ द्यायचं नाही म्हणून अळणीच बनवतो ना, मीठ वगैरे तिखट असं काही न टाकता. मग त्याच्यामुळे असा इश्यू झाला की तो खात नाही आहे. मग आता डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की त्याला आता अडल्ट फूड म्हणजे आपण जे खातो आहे ते द्यायचं फक्त. तुम्हाला जर आता मिठाचं थोडंसं हे झालं आहे, त्याला चव लागली आहे ती, तर मग तुम्ही जे सेंदा मीठ येतं, पिंक मीठ वगैरे जे येतं, ते तुम्ही थोडंसं त्याला ॲड करू शकता आणि गोडामध्ये गूळ वगैरे ॲड करू शकता जर करायचं असेल तर, पण शक्यतो गोड कमीच करा. आता मी जो त्याला शिरा वगैरे जो देत होती तो पण त्यांनी म्हणजे कधीतरी बनवा असं, त्याचं फूड म्हणून बनवू नका. आपलं जे रोजची भाजी भाकर चपाती त्याला त्याचं वेगळं बनवायला लागेल असं सांगितलं. बाकीचं आम्ही एक महत्त्वाचं विचारलं होतं स्ट्रोलरबद्दल. तर जे सॉरी स्ट्रोलर नाही, वॉकर, जे बेबी चालतं त्या आतमध्ये आपण बसत उभं करत चालतं ते, त्याला डॉक्टर नाही म्हटले. तर आमचं काही विचार नव्हताच, पण म्हटलं एकदा आपण विचारून बघू डॉक्टरना, पण त्यालाही नाही म्हटले. आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही वॉकर नाही घेतलं तर बेस्टच राहील. माझं जे पर्सनल ओपिनियन जे आहे ते तर नाहीच आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर जे जुन्या पद्धतीचं जे आहे ते तुम्हाला वापरायचं तुम्ही वापरू शकता. पण माझं जे पर्सनल ओपिनियन जे आहे ते असं आहे की शक्यतो घेऊ नका. आणि अजून त्यांनी असं सांगितलं की आता 1 वर्षाचा होईल तर मग what about breast feeding, तर असं. तर ब्रेस्ट फिडिंगचं तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आता तुम्ही बंद करायचं तर करू शकता हळूहळू. तर दिवसातून फक्त तुम्ही 2 वेळेस फिडिंग केलं तरी चालेल आणि रात्री एखाद्या वेळेस करायचं. आणि मग त्याला आता वर मिल्क वगैरे जे आहे तुम्ही बॉटलने वगैरे त्याला देऊ शकता. आता आमच्याकडे जे ब्रेस्ट फिडिंग, आमच्याकडे जे मिल्कची बॉटल त्याची ती छोट्या बेबीची होती, तर आता त्याच्या 1 इयरच्या हिशोबाने वेगळ्या बॉटल्स येतात, ते आता आम्हाला बाय करायला लागेल. आणि आता तो बऱ्याच वेळेस असं होतं ना की काहीतरी हातामध्ये खेळत खेळत खातो, म्हणजे जर प्लेईंगच्या मूडमध्ये असेल तर तो खातोय असं, हाही कन्सर्न होता. तर मग त्यांनी त्याच्यावर असं सांगितलं की हाय चेअर ज्या येतात जेवणाच्या, ते तुम्ही घ्या. म्हणजे एका ठिकाणी बसून खायची त्याला सवय लागेल. आणि जर खाली बसून खात असाल तर खाली बसून तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण बऱ्याच वेळेस असं होतं, मी ट्रायच करते त्याला आता मध्ये मध्ये टेबलवर बसून खायची, पण आता मी बऱ्याच वेळ दिवसापासून आहे ना खालीच बसून त्याला खाऊ घालते. पण प्रॉब्लेम असा होतो आहे, तो एखादा घास खाल्ला की इकडे तिकडे पळ, कारण आता त्याला क्रॉलिंग वगैरे येतं आहे. मग त्यांनी सांगितलं आहे की हाय चेअर घ्या आणि मग त्याच्यामध्येच बसवा, त्याला मस्त ट्रे वगैरे येतो. आता कुठली हाय चेअर घ्यायची, जर तुम्हाला कोण घेतली असेल, माहिती असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा कुठली चांगली आहे. आम्ही पण बघणारच आहोत कुठली हाय चेअर घेता येईल ती. आणि मग आता सध्या प्रायोरिटीवरती तर एकच गोष्ट आहे, ती म्हणजे हाय चेअर. आणि बेब्स, वॉकर का नाही सांगितलं?
हिप मसल्समध्ये स्ट्रेंथ येत नाही.
म्हणून एवढंच रिझन ना?
हो.
सांगण्याचं हे रिझन आहे. आणि ते म्हटलं की तुम्ही त्याला असं धरून धरून चालवा, अशी प्रॅक्टिस करा, पण वॉकरची काही गरज नाही आहे. मग ते तर कॅन्सलच आहे. तर असं सगळं झालं. आणि वॅक्सिन वगैरे द्यायच्या वेळेस आम्हाला असं वाटलं होतं तो रडेल, तो हार्डली सेकंदापुरतंच रडला. आणि मग जे मी फूड नेलेलं होतं बेबीसाठी बनवून, तर त्या जेव्हा वॅक्सिन वगैरे झालं आणि थोडासा टाईम होता, मी बसलो 5-10 मिनटं, मग त्यावेळेस त्याला 7-8 चमचे होईन पण त्याने खाल्ले, म्हणजे असा यूज झाला त्याचा. आणि सकाळपासून तो आंघोळ केल्यापासून झोपलेला नव्हता. आम्ही इथून निघालो होतो 11:30 वाजता वगैरे, तर आता पोचलो 2:30 वाजता आणि तो रस्त्याने आत्ता 15-20 मिनटापूर्वी झोपलेला आहे. खाल्लं म्हणून छान झोपू शकतो, तोपर्यंत आमचं जेवण वगैरे सगळं होऊन जाईल. तर मी पण माझ्यासाठी थोडेसे पोहे नेले होते डब्यामध्ये, मतलब बाकीचं वरचं बाहेरचं वगैरे खाण्यापेक्षा. तर आता जेवण वगैरे करतो. तर हा व्लॉग मी ना इथेच संपवते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. Bye bye.